Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. घटना आहे बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्याच्या परिसरातली. एका महिलेला मारहाण करताना तिच्याच मुलांना व्हिडिओ काढला, गाव सारं पाहत होतं. मात्र ही घटना काल सकाळी घडली आणि आज सकाळी त्या संबंधित जी काही महिला आहे, ज्या महिला मारहाण झाली तिचे दोन भाऊ गावात भेटायला गेले, मात्र त्यांना सुद्धा आज सकाळी पुन्हा मारहाण झाली आहे. काय घटना आहे, काय म्हणतात जखमी, काय म्हणते ती मारहाण पीडित महिला, पहा तुम्हीच.
आज सकाळी माझे भाऊ मला भेटायसाठी आलते. भेटायला आले मग त्यांनी लगेच त्यांना वाटलं आम्हालाच मारायला आले काय, तर त्यांनी आमच्या अगोदर आम्ही त्यांना विचारपूस करायच्या अगोदर त्यांनी लगेच काठ्या कुऱ्हाडी कोयते घेऊन मारायला आले. त्यांनी लय मारलं.
काल काय घडलं होतं?
काल का नुसते झाडं खाल्ले म्हणून, तुझे बैल माझ्या शेतात गेले, त्यांनी दोन तीन झाडं खाल्ले म्हणून मला त्यांनी मारहाण केली, लय केली.
आज काय घडलं?
म्हणूनच भाऊ माझे मला भेटायला आलते. त्यांना वाटलं आम्हाला मारायला आले तर काय, तर त्यांनी आम्हाला मला भेटायला आले तर का त्यांनी त्यांना काठ्या कुऱ्हाडीनी कोयत्याने हाणलं.
आता पोलिसांकडे काय मागणी आहे?
पोलिसांकडे मागणी, माझी फिर्याद त्यांनी घ्यावा आणि त्यांच्यावर जबरदस्त केस करावं.
कोण होते मारहाण करणारे?
पुन्हा करते नसते मारू म्हणतेत ना.
कोण होते मारहाण करणारे?
आ?
मारहाण करणारे कोण आहे?
अमोल काळे, अशोक काळे, वैजनाथ काळे, बाळू काळे, अतिशय काळे, आप्पा माने आणि युवराज माने.
गाव कोणतं आहे?
गोविंदवाडी.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
मिटवायला म्हणून बोलविलं, मिटवायला म्हणून बोलविलं. काल ह्यांचे भांडणं झाले, ते मिटवायला म्हणून बोललं आणि त्यांनी लगेच नरड दाबलं, डोक्यात कुऱ्हाड आणली आणि मग मला चक्कर आली, कळालं नाही. काल सकाळी
आज सकाळी काय घडलं?
आज सकाळी बोलविलं आणि ते लगेच तसं घडलं. डोक्यात त्यांनी कुऱ्हाड घातली, मला चक्कर आली, तिथून पुढं कळलंच नाही.
त्यांनी कुऱ्हाडीने आणि कोयत्याने मारहाण केली. सरकी त्यांच्या बांधाच्या शेजारी दोन तीन सरकीचे झाड खाल्ले म्हणजे त्यावरून त्यांनी तिला घरातल्या माणसांनी मारलं. एकटीला बघून, घरी कोणी नव्हतं तिच्या. तिने आम्हाला सांगितल्याच्या नंतर आम्ही आलो त्यादिवशी, फक्त कशामुळे हाणलं, का हाणलं, तुझी सरकी खाल्ली, किती खाल्ली हे विचारण्यासाठी. त्यांनी आम्हाला कुऱ्हाडीने आणि कोयत्याने आमच्यावर आमचा जीव घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी डोक्यात घातले, दगड मारले स्लॅबवर जाऊन. आम्ही फक्त विचारासाठी आलो होतो त्यांना.
किती लोक होते?
जवळपास भरपूर लोक होते तिथे, दहा पंधरापेक्षा जास्त असतील.
कशाने मारहाण केली?
हे कुऱ्हाड, कोयता आणि लाकडी दांडे आणि दगडाने.